उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगर विकास विभागाकडून दिलेल्या निधीतून प्रभाग क्रमांक चोवीस मधील जुन्या सिडकोतील एन थ्री एल सेक्टरमधील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे आणि नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं. प्रभाग क्रमांक चोवीसचे माजी नगरसेवक आणि शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी प्रभागातील विविध रस्त्यांच्या काँक्रिटीकरण करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री दादा भुसे यांच्याकडे राज्य शासनाकडून निधी मिळवण्यासाठी पाठपुरावा केला होता. नगर विकास विभागाकडून मिळालेल्या निधीतून प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये विविध डांबरीकरण रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यात येत असून जुन्या सिडकोतील एन थ्री ऑब्लिक एल सेक्टरमधील अचानक चौकीच्या रस्त्यांच्या काँक्रिटीकरण कामाचं शनिवारी दुपारी भूमिपूजन करण्यात आलं. माजी नगरसेवक आणि शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण तिदमे आणि नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कुदळ मारून भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी गिरीश जोशी, संदीप पाटील, अशोक पाटील, नाना पाटील, अशोक गंभीरे, रवींद्र बाविस्कर, पंकज दुसाने, सुनील आहिरे, कैलास जाधव, विजय भंडारे, सावळीराम तिदमे, हेमंत कोठारे, देविदास देवकर, सुलोचना मोहिते, मंगला पाटील, अलका गारसे, मीरा कानडे, शोभा जगताप, सुमन भंडारे, इंदुमती देवरे आणि परिसरातील नागरिक यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं.
ज्याचं नाव जुनं अचानक चौक सुनील भाऊ किंवा सगळ्या आमच्या ज्येष्ठ सगळे जे काय आहेत त्यांनी सगळ्यांनी ठेवलं होतं. पण आमच्या सगळ्या चौकाची मागणी होती अचानक चौकाच्या ऐवजी सुनील भाऊ असतील तर सुनील भाऊंना सुद्धा विनंती की आपण त्याचं नाव श्री रामरक्षा चौक जर ठेवलं तर एक चांगलं असं नाव होईल, तर आपण सगळ्यांनी त्याला अनुमोदन द्यावं व आपण या चौकाचं नाव. तर आपण आता इथे बघू की या रस्ता जो आहे आपण कॉन्क्रीट करत आहे. तसेच आपलं साईबाबा मंदिराचा जो काही पूर्ण परिसर आहे तो कॉन्क्रीट करणार आहोत. कृष्ण मंदिराचा जो परिसर आहे तो पूर्ण कॉन्क्रीट करणार आहोत. तसेच अचानक आपल्या जुने सिडको ते महात्मा फुले चौक हा रस्तासुद्धा आपण कॉन्क्रिटीकरण करणार आहोत. तसेच सिद्धेश्वर मंदिराचा रस्ता, त्यानंतर आपला औदुंबरचा रस्ता, हनुमान आपल्या हनुमान हनुमान मंदिराचा रस्ता, हे रस्तेसुद्धा आपण आता लवकर त्यांचंसुद्धा उद्घाटन करत आहोत. तसेच महाराणा प्रताप चौक ते डेक्कन पेट्रोल पंप असे सर्वच रस्ते आपण आता अद्ययावत असे चांगले असे सुशोभीकरण करून चांगले असे रस्ते बनवणार आहोत. तसेच आत्ता मावशींनी सांगितलं त्याप्रमाणे किंवा संदीप भाऊंनी सांगितलं, सी सी टी व्ही असतील तर प्रत्येक चौकामध्ये आपण सी सी टी व्ही बसवले की भविष्यामध्ये कुठली काही दुर्घटना झाली तर तिचं आपल्याला त्याचं चित्रीकरण भेटलं पाहिजे, त्या दृष्टीने आपण सगळीकडे सी सी टी व्हीसुद्धा बसवलेले आहेत. आपण बघू की प्रभागामध्ये एकतीस प्रभाग आपल्या नाशिक शहरामध्ये आहे, पण एकतीस प्रभागामध्ये तुम्ही गेल्या अडीच वर्षामध्ये बघाल तर फक्त प्रभाग चोवीसमध्ये सगळे उद्घाटनं चालू आहेत आणि विकासाची कामं चालू आहेत. मी तुम्हाला एवढंच सांगतो की माननीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील, माननीय दादासाहेब भुसे असतील, हेमंत आप्पा गोडसे असतील, या सगळ्यांनी जो काही निधी दिला त्याच्यामधून आपल्या प्रभागाचा यावा पूर्ण नाशिककरांना वाटेल असं काम आपण उभं केलं आहे. यामध्ये येथील सर्व ज्येष्ठगण असतील, बालगोपाळ असतील, सर्व माता भगिनी असतील, या सगळ्यांचे आशीर्वाद मला लाभले व त्याच्यामुळे जे काम करणं शक्य झालं आहे. तर निश्चित या प्रभागाचा यावा पूर्ण नुसतं नाशिकलाच नाही तर महाराष्ट्राला वाटेल असं काम आपण उभं करू, असे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी सगळ्यांना सांगतो व आपण सर्व इथे उपस्थित झाला त्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक चोवीस यातर्फे आज हे रस्ता तयार करण्याचं काम आपण म्हणजे आपल्या बंटीदादांनी घेतलेलं आहे. आणि तुम्हाला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपले बंटी भाऊंचं काम किती म्हणजे किती केलं आहे आपल्या प्रभागात. बघा, प्रत्येक मंदिरात सी सी टी व्ही काय सर्व प्रकारच्या सुधारणा आपल्या बंटीदादांनी केलेल्या आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि आता हे रस्त्याचं कामसुद्धा एवढं सुरेख होणार आहे की कोणाला तिथे गालबोट पडायलासुद्धा जागा उरणार नाही, इतका आत्मविश्वासानं मी सांगते. आणि यापुढे आमच्या बंटीदादाला खूप खूप दीर्घायुष्य मिळो, भरभराट हो आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो आणि आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे आहेत, एवढं सांगून आपल्या या प्रभागाचं उद्घाटन झालं. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये हे करा, एवढं बोलून मी बाय.
या प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये विकासाची गंगा जी बंटीभाऊ तिदमे यांनी आणलेली आहे, आत्ताच आजींनी ज्या पद्धतीने सांगितलं, सर्व चौकांमध्ये सी सी टी व्ही इतरही कामं फार मोठ्या प्रमाणात चालू आहे. नाशिक महापालिकेत कुठल्याच प्रभागात अशा पद्धतीचे कामं चालू नाही. अशा पद्धतीचे कामं हे माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, या जिल्ह्याचे पालकमंत्री दादाभाऊ भुसे यांच्या आशीर्वादानं, यांच्या निधीतून हे बंटीभाऊ तिदमे हे अतिशय हा प्रभाग पूर्ण काँक्रिटीकरण आणि प्युअर ब्लॉकचा करतात आहे. त्याबद्दल सर्व प्रभागाच्या वतीनं, प्रभाग क्रमांक चोवीसच्या वतीनं, सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं मी त्यांचे या ठिकाणी जाहीर असे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अण्णा म्हणतो, पण मी बंटी तिदमे म्हणते. आमच्या रस्त्याचे काम व्यवस्थित होतं आणि सगळीकडे ते लक्ष देतात. याच्यात मला बंटीचे फार आभार मानायचे आहे. एवढे माझे दोन शब्द बोलून.
News today Nashik.